महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची फेरनिवड झाल्यानंतर भाजपा कार्यकर्त्यांनी डोंबिवलीत उत्साहात जल्लोष साजरा केला. सलिनी सिंग यांच्यासह अनेक स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या फोटोवरती 51 लिटर दुधाचा अभिषेक केला आहे. शहरातील प्रमुख चौकात आयोजित कार्यक्रमात भाजप समर्थक मोठ्या संख्येने जमले होते. कार्यकर्त्यांनी ढोल ताशाच्या गजरात जल्लोष करत एकतेचा संदेश दिला आणि महाराष्ट्राच्या विकासाचे नवे पर्व म्हटले. कार्यक्रमाच्या शेवटी सर्वांनी महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि समृद्धीसाठी एकजुटीने काम करण्याचा संकल्प केला. या ठिकाणी भाजपाच्या प्रभाग अध्यक्षा रागिनी सिंग यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे.
मैं रागिनी सिंह, वार्ड अध्यक्ष 108, भारतीय जनता पार्टी. देवा भाऊ के लिए एक मन्नत किए थे, जो 51 लीटर दूध से हमारी मन्नत आज पूरी हुई है. आज देवा भाई बैठे हैं तो उनकी लाडली बहना अपने अपने घर में सुखी रहेंगी. और मैं मैसेज देना चाहती हूँ कि देवा भाऊ तक ये मैसेज जाए कि आपकी लाडली बहना आपके साथ हैं.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच N4 न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क 9322991919. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका
N4 न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. N4 न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, N4 news देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार.
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N4 news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं.